लगेच लगेच त्याला म्हणजे आमच्यापेक्षा त्याला जास्त अपेक्षा जास्त की मालकाला खुश ठेवायची.
किनेकरांनी एक प्रशस्तीपत्रक दिलंय, त्यानंतर ढाल पण दिली. सुंदर महाराष्ट्र केसरी मैदान आहे.
बैल खरं सांगतो तुम्हाला, आज अक्षरशः डोळ्यात पाणी येतंय. बैल आजच निघाला बैल मुंबईला. म्हणजे आम्ही बैल थांबवला की जवळचं मैदान आहे.
नमस्ते.
नमस्ते.
काय आज कुठली जोडी पळाली आपली?
आज पाला सतीश काका बर्गे, कोरेगाव, हर्षकुंदन कवडेवाडीकरांचा लक्ष 40 40.
40 40. आणि अजून दुसरं कोण पळालं?
या इकडे. आणि हा चेंडू.
चेंडू. लक्ष किती क्रमांकाचा मानकरी ठरला?
6 नंबर क्रमांकाचा मानकरी.
आणि चेंडू?
चेंडू आणि लक्ष पळाला.
चेंडू आणि लक्ष. ह्याचं नाव?
लक्ष.
लक्ष मित्रांनो 40 40 आणि हा चेंडू आहे. 6 नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचा आहे बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा. आणि ड्रायव्हर कोण होता आज? चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, नाव काय आपलं? बरं, असं कोणती बैल घेऊन आलता?
शिवराज आणि तुफान.
बरं, कितवा क्रमांक पटकावला?
7.
सातवा क्रमांक. ड्रायव्हर कोण होतं गाडीला?
किरण ड्रायव्हर, राजापूर.
राजापूर. आणि ह्याचं नाव काय पाठीमागचं? शिवराज. शिवराज. मित्रांनो, ह्यांनी सातवा क्रमांक पटकावला आणि हा तुफान त्या जोडीदार होता. दोघांनी मित्रांनो सातवा क्रमांक पटकावला. तुमचं अभिनंदन, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडीची रायफल पण आली होती या मैदानामध्ये. दादा, आज कोण होता शिरसवडीची रायफलला जोडीदार?
कॉकटेलचं नियोजन झालं होतं.
बरं, आणि कितवा क्रमांक पटकावला?
दुसरा झाला, चांगली गाडी पळाली.
मित्रांनो, दुसरा क्रमांक पटकावला. सुंदर उर्फ कॉकटेल आणि शिरसवडीची रायफल पळाली. आणि आज चालक कोण होतं?
बाळू ड्रायव्हर होतं मांडवी.
बरं बरं, आणि आगामी नियोजन काय रायफलचं?
आता हा का मी लवकर करायचं, एक 4-5 दिवसांनी.
4-5. कुठल्या मैदानात दिसेल तरी?
आता चोराडचं मैदान आहे 26 तारखेला.
26 तारखेला त्या मैदानात दिसेल. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा? बरं, आज कोणती बैल घेऊन आला होता?
बाजी.
हां.
आणि पाखऱ्या ना.
पक्षा. पक्षा आणि बाजी. मित्रांनो, हा बाजी आणि पक्षा. दुसरा कुठला होता?
कुशेगावचा.
पुसेगावचा. कितवा क्रमांक पटकवला आपण? 5 नंबरचा. चालक कोण होतं गाडीवरती? प्रतीक ड्रायव्हर खटाव होते. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आपण किन्हईच्या मैदानावर आहोत आणि जेवढ्या शक्य होईल तेवढ्या बाईट घेतोय फायनलच्या गुलालाच्या मानकरीची. आता ही 3 नंबरची ह्यांची गाडी उतरलेली, 3 नंबरचा मान क्रमांक पटकवलेला. दादा, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
आकाश चव्हाण, सांगवी.
कुठलं गाव?
सांगवी.
सांगवी कुठली?
कोरेगाव सांगवी.
कोरेगाव सांगवी. तर काय सांगाल आज, कोणती बैलजोडी पळाली आपली?
आज हा सांगवी शर्यत ग्रुप सांगवी यांचा बावऱ्या.
बावऱ्या, हां.
आणि गुड्रेजन म्हात्रे, नितीन ड्रायव्हर आवारवाडी यांचा पक्षा.
बावऱ्या कुठले तुमचं खरेदी का कसं आहे?
खरेदी आता एक 3 महिन्यापूर्वी खरेदी केली.
कुठनं खरेदी केली दादा?
रामसवाडी.
रामेश्वाडी. आणि कितवं मैदान आहे आता गुलालातलं?
पहिलाच गुलाल आम्ही घेऊन पाच.
पहिलाच गुलाल आहे. महाराष्ट्र केसरी मैदानात तुम्ही गुलाल पटकावलाय, कसं वाटतंय दादा?
खूप आनंद होतोय, पहिलाच गुलाल आहे.
पहिला.
कसं काय पायरा करण्यात आला होता?
पहिले तर आमचे ड्रायव्हर आहेत गोविंद ड्रायव्हर, बैलाचे मालक. गोविंद ड्रायव्हर सांगवी, त्यांचे रिलेटिव्ह आहेत ते.
बर बर बरं बरं, रिलेटिव्ह आहे. आणि आज गाडी कोणी चालवली?
गोविंद ड्रायव्हर सांगवी.
बरं, आगामी नियोजन काय असणार आहे, कुठं दिसेना?
आता पुढच्या मैदानात हाच गाडी पाहताना दिसेल तुम्हाला.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आणि तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
मित्रांनो, हा बावरा आहे बघा, 3 नंबरचा मानकरी. मित्रांनो, हा पक्ष आहे बघा, 3 नंबरचा मानकरी. दादा, काय सांगाल, पक्षाने 3 नंबरचा मान पटकवलेला आहे, मालकांविषयी काय सांगा?
चांगली पळाली गाडी, काय नाही अडचण.
कसा पायरा करण्यात आला होता?
हे आपले दाजे आहेत ना.
हां, बरं, दाजींचं नाव काय?
गोविंद ड्रायव्हर सांगवी.
बरं, त्यांनीच गाडी चालवली का?
हा, त्यांनी.
काय कशी गाडी पळती हो?
गाडी चांगली,
गाडीची लई चर्चा झाली, बावऱ्याची पण लई चर्चा झाली, गाडी एकदम सुंदर पळाली, गटून पळती.
चांगली गटून पळते गाडी.
आणि अजून दुसरं कोण होतं नियोजन करायला?
नियोजन आम्ही दोघंच करा आणि शर्यत ग्रुप चांगली करा.
शरद ग्रुप सांगवी, कोरेगावची सांगवी.
हां.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आणि तुमचं अभिनंदन. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
अमोल पाटोळे.
बरं, आज कोणती बैलजोड घेऊन आला होता?
आज महाकालच घेऊन आलेलो, महेश काका डोंगरे वाईन.
हां, वाईचा महाकाल आहे मित्रांनो, महेश काकांचा. आणि त्या जोडीदार कोण होता?
आपल्या सदा मास्तर रेटरांचा ठाकूर.
ठाकूर होता. ठाकूर आणि महाकाल कितव्या क्रमांकाची मानकरी ठरले दादा?
8 नंबर.
8 नंबरचे. चला अभिनंदन तुमचं आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. आणि आज ड्रायव्हर कोण होतं?
प्रकाश नाना नाचू ड्रायव्हर.
बरं बरं, आगामी नियोजन काय आहे महाकालचं?
चाललंय आता परत कुठलं मैदान असं परत पळायचं.
बरं, त्याच्यावर खेळायचं. बरं, चला शुभेच्छा तुमचं, धन्यवाद. मित्रांनो, आपण आत्ता किन्हईच्या मैदानात आहोत आणि या मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे चिक्या आणि हा अर्जुन आहे मित्रांनो. आणि आपल्या समवेत चिक्या बैलाचे मालक आहे. दादा नमस्ते, काय सांगाल, आज कसं नियोजन करण्यात आलं होतं?
नमस्कार. गाडीचं नियोजन म्हणजे भाऊंना काल स्वतःहून बरं का पुढाकार घेऊन म्हणले आज आपल्याला पळायचंच आहे.
बरं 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 बरं
त्याच्यामुळे त्यांनीच काल चिट्ट्या टाकल्या.
बरं बरं
गाडी सेमीला आमची एक नंबर तासा होती.
बरं बरं, छान पळाली.
छान पळाली, फायनलही पळाली.
बरं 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 बरं.
जास्त आता 1-2 फुटात सगळे निर्णय झालेत पहिल्या 4 नंबरचे.
आणि मैदान कसं घेतलं की नाही करांनी?
छान मैदान घेतलं.
छान मैदान झालं आणि गाडी पण एकदम मस्त पळते हा, जोडी.
हो, छान पळते.
चालक कोण होता आज?
आप्पा ड्रायव्हर काढून करा.
आप्पा ड्रायव्हर करंडीकर होता. आणि आगामी नियोजन काय चिक्याचं?
चिक्याचं आहे ना आता
कुठल्या मैदानात दिसेल आम्हाला पळताना?
26 तारखेला आणि आमच्या माळशिरसचं एक मैदान आहे त्या मैदानात 30 तारखेला दिसतोय.
बरं, 26 आणि 30 तारखेदरम्यान एक आहे, त्या मैदानात दिसेल. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला, तुमचं अभिनंदन. काय सांगाल, कशी गाडी पळाली आज?
गाडी चांगली पळाली शेट.
खुश आहे का एकदम?
बरं आहे, खुश आहे आता.
अर्जुन बऱ्याच दिवसांना आला मैदानात ना?
नाही, मैदानात काय थोडं मुंबईला होतो, 2-3 बिनजोड झाल्या.
हां, बरं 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 बरं,
शेटचा फोन आला की मैदान चालू आहे म्हणे, गावाकडे चाललो होतो, आलो शेटसाठी इकडे.
हां, बरं बरं, शेटसाठी इकडे आला. गाडी कशी काय पळाली आज चिक्याची आणि अर्जुनची?
हा, काल ती गाडी चांगली पळाली, चांगली पळाली.
हां, पुढचं नियोजन काय अर्जुनचं, कुठल्या मैदानात दिसेल?
नियोजन 30 तारीखच्या मैदानात दिसेल.
30 तारखेच्या.
हो, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आप्पा, कशी काय गाडी पळाली आज?
गाडी पळाली, मस्त पळाली. काय गाडी गटाला एकटीच पळाली गाडी.
हां, चौथा क्रमांक पटकावला. गटाला एकटीच पळाली आणि सेमीला
एकटीच गाडी पळाली. सेमीला एक नंबर तासावर कडनं पळाली, फायनलला बी कडनं.
कडन पळून हे केलं.
हा, सेमी फायनलला पण कडनच एक.
आणि ह्याला फायनलला पण काय गाडी जोडी कशी पळते नर्मादी?
हा, गाडी चांगली पळाली, नर्मादी गाडी पळते मस्त.
बरं बरं, चला शुभेच्छा तुमच्या. दादा नमस्ते, दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज कोणती बैलजोडी घेऊन आला होता?
आज एकच आणलेला पुष्पा.
पुष्पा आणला होता. मित्रांनो, हा पुष्पा आहे. सलग तीन मैदानामध्ये फायनलचा गुलालाचा मानकरी, बरोबर का? कुठल्या कुठल्या मैदानात राहिला दादा गुलाला?
पहिला चोराड्यात पहिल्यांदा राहिला. परत आता जयराम स्वामी वाडगावच्या मैदानात राहिला.
हां हां आज आज एक नंबर केला.
आणि आज एक.
आज पहिरेकरी कोण होतं दुसरा जोडीदार?
आज अंबरनाथवाला वाटेगाव तुमचा पहिलवान होता.
पहिलवान होता. पहिलवान आणि पुष्पाची जोडी एकदम एक नंबरच पळते का?
100% 100% काय ते नावाप्रमाणेच बैलांनी वेळ आज करून दाखवलं.
करून दाखवले ना. आणि विशेष म्हणजे दादा आणि महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये गुलाल करणं म्हणजे एक नंबरच का हो?
मानाचं मैदान, सगळे आज एक नंबरची बैल होती, त्यात आमचा एक नंबर झाला, आम्हाला अभिमान आहे.
हां, अभिमान वाटतंय ना. बरं बरं, गाडी कोणी चालवली आज?
गाडी अक्कू ड्रायव्हर अपशिंगे गटाला गाडी आणली.
बर बर.
सीमेला एक त्याचीच गाडी होती म्हणून काय तो म्हणला त्या गाडीवर पण अक्कू ड्रायव्हर इमानदार माणूस आहे, म्हणजे इमानदार ड्रायव्हर आहे तो, त्या बी गाडी बसला नाही.
हां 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 हां.
त्यानं आम्हाला परसूला गाठून दिला, म्हणला मी ही गाडी माझी आहे, मी रोज आणतो.
बरं बरं
परसून सीमेला आणली आणि फायनलला
बरं बरं. मैदान कसं केलं की नाही करांनी?
एक नंबर केलं. म्हणजे आत्ता तुम्हाला खरं सांगतो, मैदान हे किनीकरांचं नाही सांगत, पण चोराडापासून मैदानाला 100% शिस्त लागली का तर लागली शिस्त.
कशामुळे लागली शिस्त?
ते खालच्या सुट्टीचा प्रॉब्लेम
प्रॉब्लेम ते सॉल्व्ह झाला, कॅमेरा आला, पट्टी आली,
सगळं आलं, सगळं एक नंबर. आणि अशीच मैदान होणं काळाची गरज आहे, गरिबांचं ह्यात मरण होत नाही.
बरोबर आहे. आणि आगामी नियोजन काय असणार आहे पुष्पाचं?
आगामी बैल मुंबईला उद्या जाणार बैल. खरं सांगतो तुम्हाला, आज अक्षरशः डोळ्यात पाणी येतंय. बैल आजच निघाला बैल मुंबईला.
बर
म्हणजे आम्ही बैल थांबवला की जवळचं मैदान आहे, भागातलं मोठं मैदान आहे म्हणून बैल थांबवलं आणि बैलानं काय ते करून दाखवलं.
बर, चालेल. तुमचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दादा. दादा नमस्ते.
हा नमस्ते.
काय सांगाल, आज कोणाचा कॉकटेलला जोडीदार?
रायफल शिरसवडीची.
रायफल होती. कितवा क्रमांक पटकवला?
द्वितीय क्रमांकाला.
काल पण पळाला, आज पण पळाला.
हो, काल पण पळाला, आज पण.
बरं बरं, कसं काय आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसेल आता?
आता 22-23 तारखेपर्यंत मोबाईल का काढायचं बाहेर, 5-6 दिवसाच्या गॅपने.
22-23, 5-6 दिवसाच्यात ना सलग पळावला आता आहे नाही?
हां हां, सलग झाला ना.
बरं बरं, कसं झालं मैदान की नाही करांनी कसं?
मस्त झालं मैदान, यात्रेचं मैदान पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान असल्यामुळे.
हां, काल जरी नाराज केलं तरी आज गुलाल आहे.
गुलाल.
काय पिंटू शेट कुठे आहेत?
शेट आहेत पुढं, बक्षीस घ्यायला.
बरं बरं, गाडी कोणी चालवली आज?
बाळू ड्रायव्हर मांडवी.
मांडवे त्यांनी चालवली का? बरं बरं, आगामी कुठल्या मैदानात, 26च्या मैदानात दिसेल का कुठल्या?
बैल 26च्या आधी एक मैदान पळवून.
एक मैदान पडेल, त्यानंतर 26ला.
हां.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आणि अभिनंदन तुमचं. पिंटू शेट आहेत आपल्या समेत. पिंटू शेट, काय सांगाल, कसं काय आज मैदान झालं की नाही इथं?
मैदान रितसर झालं, जे नियमावली होती नियमावलीप्रमाणे झालं मैदान, छान मैदान झालं.
हां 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 हां, छान मैदान झालं. द्वितीय क्रमांक पटकावला. कसा पायरा करण्यात आला होता?
बाहेर म्हणजे काल थोडंसं आमच्या गाडीने मार खाल्ला होता, त्यांनी आज लगेच करून दाखवलं.
बरं,
जिथं मार <laughs> लगेच लगेच त्याला म्हणजे आमच्यापेक्षा त्याला जास्त अपेक्षा जास्त की मालकाला खुश ठेवायची.
लगेच कसं बरोबर करतोय का हो? किनेकरांनी एक प्रशस्तीपत्रक दिलंय, त्यानंतर ढाल पण दिली. सुंदर महाराष्ट्र केसरी मैदान आहे, कसं वाटतंय?
म्हणजे त्यांनी प्रत्येक दोन दोन ढाली दिल्या, दोन दोन प्रश्नपत्र दिली. म्हणजे असं मैदानात दिलं पाहिजे. काय होतंय, काही पैर ह्या डाली त्या पत्र वाचून मोडल्यात, ही सत्य परिस्थिती आहे.
<laughs> सत्य परिस्थिती, बरोबर.
मग त्याच्यामुळे सहकार्य एका म्हणजे मैदानाचे भरवताना दोन ढाली कंपल्सरी दिल्या पाहिजे.
हां,
भले तुम्ही 1000 रुपये बक्षीस कमी ठेवा, पण ढाली आणि काय असं तुमचं पत्र हे दोन दोन दिले पाहिजे, म्हणजे ते दोन्ही मालक खुश होतात.
कमी ठेवा. हा, बरोबर आहे. एक तुमच्या अनुभवाचे बोल आहेत.
हो, आहे अनुभवाचे बोल.
<laughs> बरं बरं, आज काल जरी थोडाफार उन्नीस बीस झाला असलं तरी आज ते कसर भरून काढतोय, मालकासाठीच पळतोय का हो?
मालकासाठी म्हणण्यापेक्षा आमचे फॅन फॉलोअर्स एवढे आहे आणि आमचं कॉकटेलचं कुटुंबच एवढं मोठं आहे की त्यांच्या अपेक्षा असतात तो पूर्ण करतोय. म्हणजे आम्हाला एवढे हे म्हणजे आम्ही जर गटाला मार खाल्ला तर दुसऱ्या दिवशी एक नंबर करण्याची दम कॉकटेलमध्ये.
कॉकटेलमध्ये. हां.
त्याच्यामुळे आम्हाला काही वाटत नाही की आज मार खाल्ला आणि उद्या काय होणार, असा विषय आमचा.
बरं बरं. आणि आगामी नियोजन काय असेल कॉकटेलचं तरी?
आता आगामी नियोजन आता तो कारण की मैदान थोडी लांबच आहे, तर मैदान जे जवळचं मैदान असेल आणि योग्य पायरा करून पळणार.
बरं, हां हां हां, पळणार योग्य पायरा करून. मित्रांनो, एक नंबरची जी बैलजोडी आहे तो म्हणजे पहिलवान आणि त्या जोडीला होता पुष्पा आणि हा पहिलवान आहे पाहू शकता. दादा काय सांगाल, पहिलवान कुठल्या गावचा आहे?
पहिलवान वाटेगाव, अंबरनाथचा आहे बैल, वाटेगाव सांभाळाय.
वाटेगाव. कुणाकडे असतो सांभाळायला?
मोहन चव्हाण सरपंच.
काय कितवं मैदान आहे पहिलवानचं आता हे?
पहिलवानचं आत्ता पाचवं मैदान आहे, आजारी पडल्यापासून.
बरं बरं बरं. हां, आणि
त्याच्या आधी सलग 8 नंबर 1 नंबर सलग केले.
सलग केलेले आहेत का?
रायफल आणि ही गाडी शिरसोडीची रायफल.
ही गाडी कुठली रायफल? शिरसवडीची रायफल आणि ही. आणि आज त्या जोडीदार पण होता का हो पळायला बरोबर याला?
हो, होता की.
काय काय सांगाल, आज पायरा कसा काय करण्यात आला होता पुष्पाचा? पुष्पा पण सलग 3 मैदानं गुलाला ते.
पायरा हो, सलग 3 मैदान. पायरा झाला होता 2-3 दिवस आधीच, आज झालं नाही.
बर बर. आज झालं नियोजन. आणि ड्रायव्हर कोण होता आज चालक?
ड्रायव्हर गटाला अक्को ड्रायव्हर होता, सीमेला प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरचा आणि परत फायनलला अक्को ड्रायव्हर होता.
बर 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 बरं बरं. आणि अंबरनाथमध्ये तिकडे कुणाकडे असतो?
सूर्या जोशी, अशोक चव्हाण, अशोक जोशी.
बर बरं बरं. त्यांच्याकडे असतं का?
हो, यशवंत रामभाऊ जोशी यांची बैल आहे ती.
बरं बरं. आणि आगामी त्यांची बैल आहेत. आणि आगामी नियोजन काय?
नियोजन आता बघू की 5-6 दिवसाच्या गॅपवर.
5-6 दिवसाच्या गॅपवरती आपल्याला पळताना दिसणार आहे. हा एक नंबरचा मानकरी आहे मित्रांनो, हा पहिलवान आणि त्या जोडीला पुष्पा होता. सुंदर अशी बैलजोडी पळाली. महाराष्ट्र केसरीचे एक नंबरचा किताब पटकावला.
हो, आनंद आहे आज खूप, कारण 8 महिन्यात आज एक नंबर झाला.
कसं वाटतं तुम्हाला? खूप एक नंबर, 8 महिन्यात एक नंबर
हो, 8 महिने बैल एका जागेवर बसून होता, आजारी होता बैल.
बरं, आणि एक नंबर केला, खूप आनंद आहे.
हो, आज एक नंबर केला.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा, तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.